अ, लोणारी समाज सेवा संघ अ, सांगोला यांच्या वतीनं तेरा ऑगस्टपासून बेमुदत आमरण आमरण उपोषण पुकारलं होतं. तेरा तारखेपासून आम्ही चार बांधव इथं आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. तर अ, यामध्ये डॉक्टर सुदर्शन गिरडे, the प्राध्यापक दत्तात्रय नरळे, मी स्वतः संतोष करांडे, बाबासाहेब खांडेकर, आम्ही चार जण तेरा तारखेपासून बेमुदत आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. पाणी अन्न पाणी न पिता या ठिकाणी बसलेलो आहोत. सकाळीच लोकप्रतिनिधी, या सांगोला तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार शहाजीबापू पाटील, माजी आमदार दीप दीपक आबा साळुंके पाटील, तसेच डॉक्टर बाबासाहेब देशमुख, चेतनजी केदार, अनिकेत देशमुख, श्रीकांतदादा देशमुख आणि अन्य नेते मंडळी, इतर पक्षातील सर्व नेते मंडळी इथं आले होते. त्यांनी सांगोला शहरात पाच गुंठे जागा देण्याचं आश्वासन दिलं. तसं सी ओ साहेबांना त्यांनी आदेश दिलेत. शंभर टक्के सर्व पक्षाच्या वतीनं त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. त्याबरोबरच आमच्या चार मागण्यासाठी आम्ही उपोषणाला बसलो होतो. लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळ, स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ मिळावं, त्याचबरोबर पुणे व मुंबई या ठिकाणी लोणारी समाजातील जे विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी वसतिगृह व्हावं यासाठी या आमरण उपोषण होतं. तरी ह्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी गोपीचंद आमदार गोपीचंद पडळकर साहेब तसेच मानचे आमदार जयकुमार जयकुमार गोरे साहेब इथं आले होते. त्यांनी बावीस तारखेला मुंबई इथे या संदर्भात आर्थिक विकास महामंडळ व वसतिगृह या संदर्भात बावीस तारखेला मुंबई येथे मंत्रालयात आमची बैठक शिष्टमंडळाची लावलेली आहे. तसं त्यांनी लेखी पत्र देऊन गेलेले आहेत आता. आणि त्याचबरोबर इथल्या ज्या दोन मागण्या होत्या तालुका स्तरावरच्या, जे लोणारी लोणारी समाजाला लोणारी भवन व्हावं आणि दा विष्णुपंत दादरे साहेबांचं एक स्मारक सांगोला शहरात व्हावं, या दोन्ही मागण्यासाठी पण तालुक्यातील सर्व नेतेमंडळींनी शंभर टक्के पाठिंबा दिलेला आहे. तसं आता सर्व समाजबांधव, सर्व संघटना, सामाजिक संघटनांनी पण या जागेसाठी पाठिंबा दिलेला आहे, जी जागा पाच गुंठे देणार आहेत. आणि या तीन तेरा तारखेपासून चालत असलेल्या बेमुदत आमरण उपोषणाला महाराष्ट्रातील सर्व लोणारी समाजाने पाठिंबा दर्शवला व इथं उपस्थिती समाजबांधव राहिले. आता बावीस तारखेला ही बैठक होणार, यामध्ये या बैठकीमध्ये आर्थिक विकास महामंडळाचाही प्रश्न मार्गी लागेल अशी आम्हाला आशा आहे. तसं लेखी पत्र जयकुमार गोरे, आमदार जयकुमार गोरे यांनी दिलेलं आहे. आणि इथं या उपोषणासाठी ज्या ज्या नेते मंडळींनी, सामाजिक संघटनांनी, समाज बांधवांनी पाठिंबा दिला त्याबद्दल लोणारी समाज सेवा संघ सांगोला तालुका यांच्या वतीनं मी त्यांचा आभार मानतो.
ते साधारणपणे.
आपल्या सर्वांच्या न्याय मागण्या घेऊन
नाही, लोणारी समाज बांधवांच्या सांगोला तालुक्यातल्या आणि ओव्हरऑल समाजाच्या म्हणून काय मागण्या आहेत, त्यातली सगळ्यात मोठी मागणी जी होती ती लोणारी समाजाला आर्थिक विकास महामंडळाची मिळावं, त्याची स्थापना व्हावी ही मोठी मागणी होती.
राज्य सरकारचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपले युवा सहकारी माननीय खांडेकर, माननीय नरळे, माननीय अध्यक्ष करांडे साहेब आणि डॉक्टर घेरडे
त्यासोबत लोणारी समाज बांधवांच्यासाठी सांगोला नगरपालिका हद्दीमध्ये पाच गुंठे जागा त्यांचा लोणारी समाज भवन आणि स्मारक उभं करण्यासाठी मिळावी अशा पद्धतीची समा मागणी होती.
हे आपले प्रतिनिधी म्हणून गेल्या चार दिवसांपासून पाण्याचा थेंबही न घेता, अन्नाचा कण न घेता सांगोला तहसीलदार कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसलेले आहेत
त्या मागणीच्या अनुषंगानं शासनानं गंभीर त्याची दखल त्या उपोषणाची घेतलेली आहे आणि शासनानं या संदर्भात मंत्री महोदय आदरणीय सावे साहेब ज्यांच्या नेतृत्वाखाली हे खातं काम करतं, ज्यांच्या नेतृत्वाखाली या महामंडळाची स्थापना होते, त्यांनी बैठक बोलावलेली आहे.
आणि त्यांना साथ देण्यासाठी, त्यांना पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी गेल्या चार दिवसांपासून हजारोच्या संख्येनं लोणारी समाज इथं मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहे.
त्या बैठकीमध्ये समाजाच्या भावना विचारात घेऊन महामंडळाचा प्रस्ताव मंत्रिमंडळाकडे पाठवण्याचा निर्णय कदाचित होईल अशा पद्धतीची बैठक आयोजित केलेली आहे.
नुसता लोणारी समाज नाही तर अख्खा बहुजन समाज लोणारी समाजाच्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी गेल्या चार दिवसापासून इथं उपस्थित आहे.
आणि या समाज बांधवांना जी शहरात पाच गुंठे जागा द्यायची आहे तोही निर्णय शासन स्तरावरनं होणं अपेक्षित आहे. नगरविकास खात्याच्या सचिवांना त्या बैठकीला बोलवलं आणि जे उपोषण करते जे उपोषण करते उपोषणाला बसलेले आहेत त्यांनी त्या उपोषणकर्त्यांनी प्रचंड ताकदीनं हा लढा उभा केला आणि हा लढा उभा करत असताना किमान या लढा यशस्वी होण्याच्या दिशेनं चाललेला आहे.
मुळात लोणारी समाजाची संख्या काही मतदारसंघांमध्ये आहे. जसं शियांची संख्या थोडी थोडी आहे तशी लोणारी समाजाची संख्या थोडी थोडी आहे. पण हे आहेत, धाडसी आहेत, प्रामाणिक आहेत, स्वाभिमानी आहेत, प्रचंड कष्टाळू आहेत, शब्द दिल्याप्रमाणे प्रचंड जागणारे आहेत.
मी आज म्हणणार नाही की सगळे प्रश्न सुटले किंवा यशस्वी झाला असं म्हणत नाही, पण किमान पहिल्या टप्प्यामध्ये शासनाला आपल्या प्रश्नाची जाणीव करून देण्यामध्ये हे उपोषणकर्ते यशस्वी झालेले आहेत.
हा आमचा अनुभव आहे सगळ्याच पुढाऱ्यांचा आहे, इथं बसलेल्या सगळ्यांचा आहे आणि एकदम कडवट आहेत.
आमचे सगळेच लोकप्रतिनिधी आहेत, आदरणीय शहाजी बापू असतील, बाबासाहेब असतील, दीपक आबा असतील, गोपीचंद पडळकर साहेब असतील, या सगळ्यांनी या भावना शासनाकडे पोहोचवलेल्या आहेत.
एकदा एखादी गोष्ट मनावरती घेतली तर ती शेवट करेपर्यंत झोप लागणार नाही, अशा पद्धतीचा आपला सगळ्यांचा स्वभाव आहे.
आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय फडणवीस साहेब, आपलं एकनाथ शिंदे साहेब असतील, आदरणीय सावे साहेब असतील, यांच्याकडे या भूमिका आपण मांडलेल्या आहेत आणि शासन नक्की सकारात्मक या सगळ्या गोष्टीवर आहे आणि लवकरात लवकर या उपोषणकर्त्याच्या मागण्या आहेत त्या मागणीवर मार्ग निघेल अशा पद्धतीची अपेक्षा आहे.
छोटे छोटे समाज खूप आहेत महाराष्ट्रामध्ये. काही मोजके मोठे समाज लोकसंख्येनं सोडले तर छोट्या समाजाची संख्या किमान तीनशे समाज असतील ओबीसी मध्ये की ज्यांची संख्या फार छोटी आहे आणि त्यांच्या मागण्या अनेक वर्षांपासूनच्या आहेत.
बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता उपोषणकर्त्यासोबत आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी म्हणून सरकारसोबत बैठक आहे आणि त्या बैठकीत हे विषय आम्ही चर्चेला घेतो.
सत्तेचं जोपर्यंत विकेंद्रीकरण होत नाही तोपर्यंत छोट्या छोट्या समाजाला न्याय मिळत नाही आणि त्याचाच एक भाग म्हणून लोणारी समाजाचं आर्थिक महामंडळ स्थापन झालं पाहिजे ही आपली त्यातली प्रमुख मागणी आहे.
आंदोलन आता बरीच चर्चा झाला, बराच खल झाला, वेगवेगळे विषय होते. शेवटी आंदोलन म्हणलं की सगळ्यांच्या भावना असतात, वेगवेगळे विचार असतात. काही ना बऱ्याच लोकांना आपण काम करत असतो तेव्हा त्यांच्या भावना तीव्र असतात की आम्हाला आजच जागा मिळाली पाहिजे, पण ह्या सगळ्या गोष्टी प्रक्रियेचा भाग आहे.
सरकारकडे याचा आपला पाठपुरावा सुरू आहे. मी विधान परिषदेचा सदस्य झाल्यापासून मी सातत्यानं छोट्या छोट्या समाजाची भूमिका सभागृहामध्ये लावून धरतो आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचं मी विशेष अभिनंदन करतो की त्यांनी गेल्या वर्षी राजे उमाजी नाईक यांच्या नावानं रामोशी समाजाचं वेगळं आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलं.
तेव्हा काय समाज बांधवांनी सगळ्यांचं एकमत शेवटी झालं सगळ्या चर्चांती मत भेद पण होते बरेचसे, पण शेवटी एकमत झाला आणि उपोषण सोडण्याचा निर्णय तात्पुरता स्थगित करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. ती बैठक झाल्यानंतर त्या उपोषणकर्ते बसतील आणि त्यांचा निर्णय ते घेतील. मी शासना शासनाचा प्रतिनिधी म्हणून किंबहुना उपोषणकर्त्याचा प्रतिनिधी म्हणून शासनाकडे माझी समाजाची भूमिका मांडली आणि बैठक आयोजित केलेली आहे.
पैलवान मारुती वडार यांच्या नावानं वडार समाजाचं महामंडळ स्थापन केलं.
बैठकीतनं माझं म्हणणं आहे की सकारात्मक मार्ग निघेल.
एकदम छोटा असणारा.
गुरव समाज यांचं वेगळं महामंडळ स्थापन केलं. लिंगायत समाजाचं महात्मा बसवेश्वरांच्या नावानं वेगळं महामंडळ स्थापन केलं. नाभिक समाजाचं वेगळं महामंडळ स्थापन केलं. आणि आता आपली जी मागणी आहे ती एकदम रास्त आहे. मागच्या अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा आपले हजारो लोणारी समाज बांधव हे मुंबईला आले होते आणि तेव्हाही माननीय प्रशांत परिचारक मालक यांचाही मला फोन आला होता. अनेक सहकारी मला भेटले. आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना शिष्टमंडळ घेऊन भेटलो आणि तेव्हा माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी लोणारी समाजाचं महामंडळ करावं असे आदेश या विभागाला दिले, ओबीसी मंत्रालयाला दिले आणि ओबीसी मंत्रालयाच्या ज्या सचिव आहेत त्यांना दिले. आणि तशा पद्धतीनं आता ही सगळी प्रक्रिया सुरू आहे. आणि त्यामुळे परवा अतुल सावे साहेब आपल्या अध्यक्षांशी बोलले, आज गिरीश महाजन साहेबांच्याकडे आपण विनंती केली, त्यांना त्यामध्ये घेतलं तर आपल्याला पाठबळ येतं, आपल्याला ताकद येते. एक जबाबदार मंत्री आपल्या सोबत आहे आणि गिरीश भाऊनी आपली लोणारी समाजाची महामंडळ स्थापन करण्याच्या बाबतची ही आपली मागणी आहे, ती मागणी पूर्ण करण्याचा पाठपुरावा करण्याचा शब्द आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं आपल्या उपोषणकर्त्यांना दिलेला आहे. आणि त्यामुळं आपण आता मंगळवारी बुधवारी जेव्हा सगळे तिथं आपले लोकप्रतिनिधी आपले सगळे तिथं असतील तर आपण सगळेजण जाऊ तिथं या गोष्टीचा पाठपुरावा करू. गेल्या गेल्या काम होईल असं नाही, पण आपण त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर महामंडळाची घोषणा राज्य सरकारकडून करून घेणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आपण तशा पद्धतीनं पाठपुरावा करू. दुसरी एक खूप चांगली मागणी आहे की मुंबईमध्ये आमच्या मुलांना आणि मुलींना वसतिगृहाची स्थापना झाली पाहिजे आणि ही बाब आहे ती बाब अत्यंत महत्वाची आहे आणि ती पाठपुरावा केल्याशिवाय होणं शक्य नाही. आणि म्हणून आपले जे लोणारी समाजाचे कार्यकर्ते मुंबईमध्ये आहेत त्यांना मी आवाहन करेन, त्यांना विनंती करेन की तुम्ही तिथली जागा आयडेंटिफाय करा. नवी मुंबईमध्ये ही ही जागा सिडकोची आहे, ती जागा शिक्षण क्षेत्रासाठी राखीव आहे, तर तशा पद्धतीची जागा आपण आयडेंटिफाय करू आणि राज्य सरकारकडे जाऊ की अमुक अमुक खारघरला आहे, नेरूळला आहे, कामोठ्यात आहे, कळंबोलीत आहे, जिथं कुठं असेल ती जागा आपण त्यांना दाखवू आणि त्या पद्धतीनं ही जागा लोणारी समाजासाठी पहिली आरक्षित करून घेऊ आणि मग तिथे वसतिगृहाची मागणी करू. ही अशी आपल्याला प्रक्रिया करावी लागणार आहे.
तिसरा महत्वाचा विषय आपला आहे की विष्णुपंत दादरे यांचं भव्य स्मारक सांगोल्यात झालं पाहिजे. आणि सकाळपासून माननीय शहाजी बापू, माननीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माननीय दीपक आबा आणि आमचे भाजपचे केदार साहेब, वकील साहेब, देशमुख साहेब, सगळी मंडळी हे इथं सीओ साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, यांना घेऊन त्यांनी एक जागा आयडेंटिफाय केलेली आहे. तर आता त्या जागेची प्रक्रिया सीओ साहेब इथून ठराव करून पाठवतील आणि त्याची पुढची पूर्तता करून घेण्याची जबाबदारी आपल्या लोकप्रतिनिधींची आहे आणि तितके लोकप्रतिनिधी आपले सक्षम आहेत. त्यामुळे त्याचा काय आता विषय नाही, तो तुमच्या नगर परिषद लेवलचा तो विषय आहे. आता राहिला पुढचा विषय, विष्णुपंत दादरे साहेबांचं स्मारक करताना जो काही निधी तुम्ही लागणार आहे त्याचं तुम्ही डिझाईन कराल, त्याचा आराखडा तयार कराल.
आज आपण आपल्या सगळ्यांचे सहकारी लोणारी समाज बांधव, त्यातले आमचे सगळे युवक बांधव, समाजाच्या मागण्याच्या संदर्भात आपली भूमिका घेऊन एक लढा उभा करून आज समाजाच्या मागणीसाठी गेल्या मला वाटतं सात दिवसापासून, चौथा हा चौथ्या दिवसापासून, तेरा तारखेपासून आज पंधरा तारीख आहे, उपोषणाला या ठिकाणी आपण सगळेजण युवक बांधव बसलेला. संतोष जे असतील, मला वाटतं त्यांची सगळ्यांचीच नावं, बाबासाहेब खांडेकर असतील किंवा आणि कोण दत्ता नरे सर असतील आणि सुदर्शन गेडे असतील, हे उपोषण करते समाज बांधवांच्या मागण्या संदर्भात या ठिकाणी आंदोलन करतायत. वास्तविक हा समाज हा कष्टकरी समाज आहे आणि या समाजाच्या मागण्याकडं आजपर्यंत सरकारनं जेवढ्या ताकदीनं जेवढ्या समाजाला न्याय द्यायची भूमिका घ्यायला हवी होती तेवढं लक्ष सरकारकडून समाजाकडं गेलं नाही, असं एक कार्यकर्ता म्हणून माझं व्यक्तिगत मतही तेच आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपला भारतीय जनता पार्टीचं सरकार असेल किंवा शिंदे एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार असेल, या सरकारनं अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका घेतली. मराठा समाजा बांधवापासून नाईक समाज बांधवांचा असेल, मातंग समाज बांधव असतील, अगदी गुरव समाज बांधव असतील, जे जे समाज बांधव असतील, वडार समाज बांधव असतील, या सगळ्या समाज बांधवांना न्याय देण्याची भूमिका सरकारनं घेतली. त्यांच्यासाठी स्वतंत्र अशी आर्थिक महामंडळाची स्थापना केली. पण हे करत असताना संख्येनं मोठा असणारा आमचा वंचित समाज हा लोणारी समाज आहे आणि या लोणारी समाज मात्र त्या महामंडळापासून आज अखेर वंचित आहे. आणि अशा पद्धतीची भावना समाजामध्ये आपण सगळेजण बघतोय, समाजाच्या युवकामध्ये, ज्येष्ठांच्या मध्ये, सगळ्यांच्या मध्ये ती भावना आहे. आणि या भावनेचा भावनेतून अनेक लोकांनी मला फोन केला, तर माझ्याही मतदारसंघामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर आमचा लोणारी समाज आहे की ज्या समाजानं प्रचंड प्रेम माझ्यावर केलं, तेव्हा ते प्रेमानं ते लोक मला कायम म्हणायला लागली, भाऊ सगळ्या समाजाला न्याय मिळतोय, सरकार आपलं आहे, मग आमच्या समाजाला न्याय का मिळत नाही? अशा पद्धतीची भूमिका जेव्हा या समाज बांधवांनी मांडली त्यावेळी या समाज बांधवांचा आवाज म्हणून विधानसभेमध्ये मी माझी भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सगळ्या नेते मंडळींच्याकडे एक ठाम भूमिका घेतली आणि या समाज बांधवांसाठी आर्थिक विकास महामंडळाची लोणारी समाजाच्या स्थापना झाली पाहिजे अशा पद्धतीची आग्रहाची मागणी समाज बांधवांची विधानसभेमध्ये मांडण्याचा मी प्रयत्न केला. फक्त विधानसभेमध्ये मांडलं नाही तर सरकारकडे कायम ही भूमिका मांडण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि मी तुम्हाला समाज बांधवांना अगदी विश्वासानं सांगेन, तो तुमचा हक्क आहे. हा समाज दिल्या शब्दाला वचनाला जागणारा समाज आहे. हा समाज कष्टकरी समाज आहे आणि या समाजाची मागणी जी सरकारकडे मांडलेली आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी शब्द दिलेला आहे की या समाजाची मागणी कुठल्याही परिस्थितीत मान्य केली जाईल आणि या महामंडळाची स्थापना महामंडळाची स्थापनाही केली जाईल, अशा पद्धतीची भूमिका सरकारच्या वतीनं या ठिकाणी मी आपल्याला सांगण्यासाठी सरकारचा एक सहकारी म्हणून आणि किंबहुना सरकारचा नाही आपल्या सगळ्यांचा सहकारी म्हणून आपल्या सगळ्यांच्या जवळ आलोय. आपल्या सगळ्यांचे अनेक विषय आहेत. या ठिकाणी पितामह विष्णुपंत दादरे साहेबांचा स्मारक सांगोला चौकात झालं पाहिजे.
अशा पद्धतीची भूमिका आपल्या समाज बांधवांनी घेतली आणि त्या भूमिकेसाठी त्यांचा आग्रह आहे. आणि ती भूमिका घेऊन आपण बघितलं, सकाळी शहाजी बापू या ठिकाणी आले होते, दीपक आबा आले होते, हे बाकीचे आपले बाबासाहेब असतील, बाकी सगळेच नेते मंडळी, आमचा केदारजी असतील, हे सगळे नेते मंडळी, आमचा दीपकराव आहेत. दीपकराव तर कायम आपलं सचिन सचिनराव तर कायम फोनवर संपर्कात आहे. आणि उपोषणाला बसायच्या अगोदर सुद्धा ही मंडळी माझ्याकडे आली होती आणि या मागण्या संदर्भातली भूमिका त्यांनी मांडली होती. आणि मी प्रातिनिधिक स्वरूपात म्हणलं, अगदी मागण्या मागितल्याशिवाय कोण आपल्याला देत नाही आणि इथं येऊन एवढ्या टोकाचं लगेच पाऊल आपण उचलाल असं मला वाटलं नव्हतं, पण आपण इथं येऊन भूमिका घेतली आणि मला वाटतं ही भूमिका आवश्यक होती, कारण कधीतरी सरकार दरबारी आपल्या मागण्याला वाचा फुटली पाहिजे, ही भूमिका आपल्या सगळ्यांच्या. आणि त्यातून आपण बघतो की आता ही वाचा फुटलेली आहे. विष्णुपंत दादरे साहेबांच्या स्मारकाचा सांगोल्यातला चौकातला जो विषय आहे तो सकाळी बापूंचंही माझं बोलणं झालं, त्यांनी मला सांगितलं की तो विषय मार्गी लागलेला आहे. शिव या ठिकाणी आले होते, शिवनी काय भूमिका सांगितली. आताच आमच्या सहकाऱ्यांनी सांगितलं की काही त्या संदर्भात जागेच्या संदर्भात काही अडचणी आहेत, पण काळजी करू नका, मी इथं येत असताना मी सरकारशी चर्चा करून इथं आलेलो आहे, संबंधित खात्याच्या मंत्र्याशी चर्चा करून इथं आलोय आणि संबंधित मंत्र्याचं लिखित लिखित धन आपल्या लोणारी समाज बांधवांच्या मागण्या संदर्भात बावीस तारखेला सकाळी अकरा वाजता मंत्रालयामध्ये बैठक घेऊन संबंधित खात्याचे मंत्री त्या संदर्भ या बैठकीमध्ये असतील. आणि त्या बैठकीमध्ये मी फोन आपल्याला केला होता की आपले कोण कोण प्रतिनिधी त्या बैठकीमध्ये असावेत, अशा पद्धतीची मला वाटतं प्रतिनिधींची यादी दहा बारा तेरा प्रतिनिधींची यादी आपण दिली होती. त्या यादीत सरकारनं त्यांना सगळ्यांना त्या बैठकीला निमंत्रित केलेलं आहे. त्या